तिकडे जायचं आपल्याला मित्रांनो. झेंडा दिसतोय तुम्हाला? झूम क्वालिटी एवढी नाही, बट मॅनेज करा. तिकडे जायचं आपल्याला. काहीच गावकरी भेटलेले आपल्याला इकडे. त्यांच्या म्हणण्यानुसार अजून आपला अर्धा पण रस्ता झाला नाही आहे आणि दोघांची हवा टाईट झाली. रिस्की आहे खूप, कठीण नाही आहे बट रिस्की आहे खूप, म्हणजे खूप रिस्की आहे. हे बघा व्ह्यू, इथं आम्ही बसलो इथे आणि हे बघा इकडनं डायरेक्ट खाली. सो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आजची आपली व्हिडिओ असणार आहे पूर्ण ट्रेकिंगची व्हिडिओ. तुम्ही बघितली असेल आपल्या चॅनलवरती, रायगडचा व्लॉग बघितला असेल, कळसुबाईचा व्लॉग बघितला असेल. सो सेम trek आपण करायला जाणार आहोत. आणि आजची trek आपली असणार आहे की जी महाराष्ट्रातली थरारक मानल्या जाणाऱ्या ट्रेकपैकी एक trek असणार आहे, जी म्हणजे Kalavantin दुर्गाला आपण जाणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल पूर्ण Kalavantin दुर्गाला कसं जायचं, कसं पुढे काय आहे वगैरे, किती आम्हाला अडचणी येतात, सर्व तुम्हाला दिसण्यात येईल. सो मित्रांनो, फायनली आपण Kalavantin दुर्गाच्या बेस विलेजला पोचलो आहे. बेस विलेज इथे ठाकूरपाडा, तुम्ही आला ठाकूरपाड्याजवळ, तिथे तुम्हाला जर तुम्ही पर्सनल गाडी घेऊन आलात तर तिकडे तुम्हाला पार्किंगचे I think 30 रुपये वगैरे बाईकचे, आणि फोर व्हीलर जर घेऊन आलात तर 50 रुपये वगैरे पे करावे लागतील. आणि मी तर सजेशन देईल की पर्सनलच घेऊन या व्हेकल, कारण का ते बरं पडेल. आणि आता आम्ही बेस विलेजवरनं निघालो वरती जायला. आता वाजले किती वाजले अविनाश?
9:15.
9:15 वाजलेत आणि 9:15ला आपण trek चालू केलं आहे. सो बघूया आपल्याला वरती जायला किती वाजतायत. तुला प्रेम देऊ, प्रेम प्रेम देऊ, प्रेम. बघितलं आपले भाई, भाई खायला नाही खाय, अंगावर उड्या नको मारू, मला भीती वाटते तशी.
चल मग आमच्यासोबत
चला टाटा.
जॉईन करतो आम्हाला. अरे करतो बघा, मराठी समजते दादाला आपल्या.
माणसांपेक्षा प्राणी खूप चांगले आहेत. बट तो ऐकत नाही तुझं, थांबला.
दादा चल, दादा चल. टोटो टोटो आला बघ, टोटो आला.
टुट्टू टुट्टू काय नाव ठेवलंय टुट्टू? मित्रांनो तुम्हाला दाखवतो होता मी आपल्या सह्याद्रीने आपल्यासाठी तयार केलेला नॅचरल झोका. हे बघा, हे माणसांनी तयार केलेला झोका आणि हे आपल्या सह्याद्रीने केलेला नॅचरल झोका. तुम्ही इथं हे बघा, हे बघा, तिकडे असे स्टॉल भेटतील. आपण आज आलोय वीक डेजला, त्याच्यामुळे हे बंद आहेत. शनिवार रविवार जर तुम्ही आलात तर तुम्हाला इथे सर्व प्रकारचे नाश्ता वगैरे उपलब्ध होईल. तुम्ही रेस्ट घेऊन वरती कंटिन्यू करू शकता.
A few minutes later.
मित्रांनो, टुटूला घेऊन आलो आपले आणि तुम्ही बघू शकता हालत काय झाले आमची. अजून माहित नाही आम्हाला किती trek बाकी आहे वरती, कारण का दोघांसाठी पण खूप आमचं फर्स्ट टाइम आहे. दोघं पण नवीन आहेत या जागेवरती. सो काहीच अंदाजा नाही की किती वरती बाकी आहे काय वगैरे. टुट्टू आपल्यासोबत आहे, टुट्टू आपल्याला रस्ता दाखवणार आहे. चला, दमलेला गडी, एनर्जी एनर्जी बोलत होता, काय झालं? हवा टाईट.
चला. अरे तू व्हिडिओ काढतोय म्हणून तोपर्यंत बसलो होतो.
कचरा टाकण्याची उत्तम अशी सोय केली इकडे गावकऱ्यांनी. आपण जिथे निसर्गात फिरायला येतो तिकडे माणसांनी इकडे तिकडे कचरा टाकून निसर्गाचं सौंदर्य कमी न करावे म्हणून इथे गावकऱ्यांनी खूप सोय केली चांगली. टप्प्याटप्प्याला असे कचरा कुंडी बांधून ठेवलेत. तू बसतो काय रे प्रत्येक वेळी? चल उठ, चल उठ उठ उठ, व्हिडिओ उठ उठ उठ, काय काढू नको, चल उठ.
तू काढतोय ना व्हिडिओ, तुला काढू पाहिजे, ही काढू का ह्याच्यातली?
ते गावकऱ्यांचं काय सामान नको हे करू, चल. मित्रांनो, ह्याला फक्त आहे ना आराम करण्यासाठी एक बहाणा पाहिजे नाही का. म्हणजे दोनदा बसला, दोनदा, आणि दोनदा दोन्ही वेळा रिझन काय, अरे तू व्हिडिओ काढतोय ना म्हणून थोडा वेळ बसलो. trek आपण काय ठरवलेलं, जेवढं पॉसिबल होईल तेवढं आपण पहिलं कव्हर करूया.
काय ठरवलं मग तेवढा कव्हर करतोच आहे आम्हाला.
मग बसतो काय?
तू व्हिडिओ काढतोय मग मी काय करू?
अरे व्हिडिओ काढतोय मग काय झालं? हे फक्त एक्सक्यूज आहेत, रिझन देतोय तू फक्त.
ही सत्य घटना आहे.
सत्य घटना दाखवतो तुम्हाला वरती ह्याचे नखरे आणि रस्ता पण. काहीच गावकरी भेटलेले आपल्याला इकडे, त्यांच्या म्हणण्यानुसार अजून आपला अर्धा पण रस्ता झाला नाहीये आणि दोघांची हवा टाईट झाली. तुम्हाला दाखवतो वरती एक गाव आहे बोलतात, ते तुम्हाला गाव दाखवतो. थोडं वरती आल्यावरती हे बघा इथे मंदिर आहे, जय श्रीराम गणपती बाप्पा मोरया. तिकडे जायचं आपल्याला मित्रांनो. झेंडा दिसतोय तुम्हाला, झूम क्वालिटी एवढी नाही बट मॅनेज करा. तिकडे जायचं आपल्याला. हे रस्ता कुठं ना,
हाच असेल
हे ना का
का? हा असेल.
काय माहित,
आम्हाला कर फोन.
रस्ता हरवलाय आम्ही मित्रांनो.
हरवलं नाही, we are confuse.
हरवलं नाही म्हणजे We are confuse. दोन रस्ते दिसत आहेत, सो कुठून जायचं काही माहिती नाही आहे आणि वीकडेजला आल्यामुळे जास्त कोण दिसत पण नाही की ज्यांना विचारून आम्ही जाऊ शकतो. आमच्या चुकांमधनं तुम्ही शिकाल हीच माझी अपेक्षा आहे आणि जेणेकरून तुम्ही ती चूक पूर्ण करणार नाही आहे असं मला वाटतं. मित्रांनो, आम्ही लोकांनी जो रस्ता निवडलेला तो गावात तर घेऊन आला आम्हाला. तुम्हाला दाखवतो गाव बघा, इथे गाव आहे, गावी पोचले आपण. तिकडे मागे गावाच्या मागे थोडं जंगल आहे, तो जंगल क्रॉस केलं की वरती आपल्याला जे पायरे आहेत, जो मेन हार्ड टास्क आहे तिकडचा, तो आपण तिकडे पोहोचू थोड्या वेळाने. घरात कोण आहे का?
हा हाय.
इकडनं कलावंतीला जायला कुठला रस्ता आहे? या साईडने, या साईडने नाही का? इकडनं असं पायवाट आहे का? इकडनं खाली ना का? ठीक आहे चालेल. गाव आहे पुढे. ठीक आहे, thank you. इकडनं रस्ता आहे बोलतायत, गावातली गावाची स्टार्टिंग आहे आणि इकडनं रस्ता आहे. हे बघा, अशी ते जागी जागी बोर्ड लावण्यात आलेत जेणेकरून तुम्ही रस्ता चुकणार नाही. काय ग येतेस तू पण? यायचंय तुला? यायचंय? सो गाईज, प्रॉपर असं गावात आलोय आपण आता. जिथे मगाशी आपण होतो ती गावाची स्टार्टिंग होती. सो बघा, आणि हा व्ही टाईपचा जो पॅच दिसतो तुम्हाला, हा व्ही, इथून जिने चालू होतात आणि आपल्याला जायचं तिथे वरती. इथे बोर्ड लावण्यात आलं, ह्या साईडला गेलात तर प्रबळगडचा रस्ता आहे आणि ह्या साईडला गेलात तर कलावंती दुर्गाचा रस्ता आहे. सो आपल्याला जायचं ह्या साईडने. सो चला या माझ्यासोबत तुम्ही पण. मित्रांनो, आपली खरी जंगलाची वाट आता चालू झाली आहे.
दादाच्या मागे मागे चल.
हां, जंगलाची वाट चालू झाली आपली.
हे बघ, इथं पण एक वाट आहे.
आणि बघा इकडे वरती
वाह क्या एक्टिंग कर रहा है।
मित्रांनो तुम्ही बघू शकता, खूप खूप जंगलातनं जावं लागतंय. आणि गावकऱ्यांनी सांगितलेलं खाली की थोडं सांभाळून जावं, जंगली प्राण्यांचाही वावर असू शकतो इकडे. सो स्वतःची काळजी घ्या, साप वगैरे भेटू शकतात. बघू पुढे काय होतंय. या तुम्ही.
छोटासा एकदम सगळ्यात लास्टचा. तिथे रोप नाहीये.
रोप नाही ते आती असते.
असते पण आता नाही आहे. तर काही कोण येत नाही, त्याच्यामुळे नाही जात काही.
पाणी वगैरे आहे? हो पाणी आहे. ठीक आहे ठीक आहे.
एक मुलगा गेलाय आता.
<laughs>
कुठून आले तुम्ही?
आम्ही मुलुंडवर ना.
मुली पण
तुम्ही कुठून आलात? पनवेल इकडे जवळच आहे.
आम्ही लवकरच आलतो, आम्ही 5:30ला चालू केलं.
हा हा काय चांगलं आहे. आम्हाला थोडं यायला लेट झालं.
पण आहे बसायला वगैरे थोडेफार जागा.
काय नाही, काय प्रॉब्लेम नाही.
फक्त त्या पॅचच्या वर नाही जाता येत आता
त्याच्या लास्टचा पॅच आहे थोडा, एक 10-12 फीटचा पॅच आहे तेवढा.
आपण, तरी पण तो कठीण आहे ना, तो विदाऊट रोप नाही चढता येत जमणार ना.
नाही, तुम्हाला जर थोडे टेक्निक असेल तर चढू शकता तुम्ही, नाही तर नाही.
नाही, कुठं नाही.
नाही, नवीनच आहे आम्ही पण.
मग काय नाही, तिथपर्यंत जा.
हा तेच.
हा, ते जास्त रिस्क नाही ते.
ठीक आहे, चला, thank you.
5 रुपये.
हो बघा, तुम्हाला मी सांगितलेलं, गावकऱ्यांनी सांगितलं बघा, जंगली किडा माझ्या हातावर. काढ काढ काढ. बघितलं किती प्राणघातक असा किडा होता माझ्या हातावर.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
जीवन घेतला असतं ते.
भाई रक्त शोषतात ते लोक.
सगळे किडे नाश होतात.
माझं रक्त पिलं असतं तर भाई आजारी पडलो असतो ना मी. मित्रांनो, आपलं जंगलाचा रस्ता संपलेला आहे आता, आणि आता आपले पुढे थोडं एक 5 मिनटं वरती वगैरे वर जाऊन पायऱ्या चालू होणार आहेत आपल्या. हे जंगल इकडनं क्रॉस केलंय. हा गाव आहे मधला, तिकडनं असं खालून आपण असं चढत चढत ह्या गावात येऊन इकडनं असं आपण असं इथनं असं वर आलोय. मित्रांनो, माहित नाही मला अँगल नीट आहे का नाही आहे, बट रिस्की आहे खूप. कठीण नाही आहे बट रिस्की आहे खूप, म्हणजे खूप रिस्की आहे. कसं वाटतं तुला?
आम्ही तर रिकमेंड करणार, आम्ही विदाऊट गाईड आलोत, पण तुम्ही गाडीशिवाय येऊ नका.
त्याचं रिकमेंडेशन असं आहे, जे लोकांना trek ची सवय आहे त्या लोकांना एवढं काही वाटणार नाही. आम्ही तुम्हाला दाखवतो आम्ही लोक कुठे बसलोय. का ड्रोन नाही आहे, ड्रोनने जर दाखवलं असतं ना तुम्हाला खूप मस्त व्ह्यू भेटला असता. तुम्हाला दाखवतो. हे बघा व्ह्यू, इथं आम्ही बसलोय इथे, आणि हे बघा इकडनं डायरेक्ट खाली, इकडे काहीच सपोर्ट नाही आहे. सो आलात तर खूप म्हणजे खूप काळजी घेऊन या. आता चढतोय आम्ही लोक, आता चढतोय, थोडा अजून वरती चढायचं आहे. आणि असं सांगतायत की वरती कोणच नाही. जो एक पॅच आहे तिथे 90 डिग्री पॅच आहे पूर्ण, तिथे गावकऱ्यांची मदत लागतेच लागते. बट आज वीकडे असल्यामुळे तिथे कोणच नाही वाटतं. सो एक थोडा डाऊट येतोय की आम्ही तिथे जाऊ शकेल का नाही. आम्ही जाण्याचा पूर्ण प्रयत्न करू, बट थोडंसं मुश्किल वाटतं कारण का कोणच नाही आहे तिकडे वीकडे असल्यामुळे. सो आलात तर काळजी घ्या. माझं एकच आव्हान आहे की आलात तर खूप म्हणजे खूप स्वतःची काळजी घ्या, कारण की जीवापेक्षा मोठं काहीच नाही आपल्याला. सो वरती दाखवतो तुम्हाला जर आम्ही वरती गेलो तर. आणि जर बोललं नाही पाहिजे बट जिवंत राहिलं तर पुढची क्लिप येईल.
याच्यावर नको टाकू युट्यूबमध्ये
का रे?
ना.
कारण मी तर कर्मानं मेलो.
सो गाईज, आपण फायनली वरती आलोय. बट जो हा 90 डिग्रीचा पॅच आहे, हा जो चढवायला इथे गावकरी असतात शिडी आणि रोप घेऊन, बट आज मंडे असल्यामुळे कोणच नाही इकडे. सो आम्ही दोघांनी डिसिजन घेतलंय की नाही ना, नको करूया ना, जास्त रिस्क नको ना.
रिस्की आहे, कोण आहे पण नाही सोबत एक्सपिरियन्स आपल्या.
आणि ॲक्च्युलीमध्ये पूर्ण 90 डिग्री तुम्ही बघू शकतात, काहीच चढायला काही नाही आहे. सो हा trek आम्ही इथपर्यंतच करतोय. एक थोडं वाईट वाटतं की तो पॅच करू नाही शकत आपण, बट दोघंच असल्या कारणामुळे थोडे रिस्क आम्ही घेत नाही आहेत. तुम्ही बघू शकता इथे कोणच नाही, तर आम्ही दोघंजणं आमच्या दोघांचे एकत्र फोटो काढण्यासाठी ट्रायपॉडच्या हेल्पने आम्ही दोघंजणं इथे फोटो काढतोय. सो कसं वाटलं trek?
trek खूप छान झाला आपला. विदाउट गाईड आपण जेवढं केलं तेच खरं तर खूप चांगलं आहे.
हां, आणि आपल्या सबस्क्रायबर लोकांना जर यायचं असेल तर काय एक गायडन्स देऊस?
जास्त एकच सजेस्ट करेल, 2-3 पेक्षा जास्त लोक या सोबत, कोणतरी एक्सपिरियन्स पर्सन राहू द्या. विदाउट गाईड येऊ नका. एका लिमिट नंतर हा trek खूप रिस्की वाटतो.
बट आपण
एकट्याने तर नकाच ट्राय करू.
ॲक्च्युअलमध्ये महाराष्ट्रामधला थरारक मानल्या जाणाऱ्या ट्रेकमधला हा एक trek आहे, kalavantin durg. सो मित्रांनो, इथे थोडा 10-15 मिनटं बसलोय आपण, जरा फोटो वगैरे काढले आपले, आणि तो एक पॅच तर नाहीच करायचं ठरवलं आम्ही, कारण का खूप म्हणजे खूप रिस्की आहे. सो आता आम्ही परत उतरायच्या मार्गाने जातोय आणि बघू उतरायला किती वेळ लागतोय. चढायला तर आपण एक 9:15ला trek चालू केली होती आणि 10:40ला आपण कंप्लीट केली होती, म्हणजे जवळपास एक सव्वा घंटा किंवा दीड घंट्यात पकडा, दीड घंट्यामध्ये आलो, दीड घंट्यात कंप्लीट केलं आपण. तर उतरायला बघू किती वेळ लागतोय. सो बघूया उतरताना काय अडचण येतात आपल्याला, कारण का चढताना तर काही वाटत नाही, पण उतरताना जी दरी दिसते ते मेन टास्क आहे. सो बघूया आपल्याला काय काय होतं.
हा बघा मित्रांनो,
हा बघा मित्रांनो, काय हा बघा मित्रांनो, एक आठवण नाही
आठवण म्हणून कळसुबाईची माती घेऊन चाललाय
कसं बाई.
kalavantin durg.
अरे थोडी एक आपल्याला एक आठवण राहिली पाहिजे ना आपल्याला, की आपण म्हणजे ह्या मातीत, ह्या सह्याद्रीच्या मातीतून आपण म्हणजे आता कधी मी ही गोष्ट बघेल ना तेव्हा मला ह्या जागेची आठवण येईल. आणि एक दगड बघतोय मी छोटासा चिप्पी टाईप, की हा दगड घेतो, हा कलावंतीन दुर्गाचा दगड आणि माती. म्हणजे कसं आपण कधी या गोष्टी मी बघितलं तर मग आपल्याला आठवण येईल आणि आपल्याला असं ह्या म्हणजे हा जो मुमेंट आहे की ज्या दिवशी आपण आलोय तो दिवस तर पण परत परत येणार नाही आपल्याला. सो ह्या ज्या अशा आठवणी असतात त्याच्यामध्ये आपण रमून जाऊ शकतो वापस.
मित्रांनो, उतरताना भरपूर रिस्क आहे आणि असं कड्याकड्याने उतरा, कारण का I think मला वाटत नाही मी तुम्हाला उतरताना जास्त क्लिप देऊ शकेल. खूप रिस्की आहे उतरताना शूट करणं, पण तरी पण थोडं तुम्हाला दाखवतोय, दाखवण्यासाठी असं की असं जिथे ज्या साईडला दरी असेल त्या साईडला हे नका करता. बघा भिंत आहे आणि माझ्या ह्या साईडला दरी आहे, हे बघा ह्या साईडला दरी आहे. सो त्या साईडला थोडं तुम्ही राहू नका, ज्या साईडला पकडण्यासारखं आहे त्या साईडने उतरा. सो मित्रांनो, फायनली आपण Kalavantin दुर्गाच्या पायथ्याशी आलो आहे आणि आपला trek हा पूर्ण झाला आहे. 9:15 वाजून 15 मिनिटांनी आपण ट्रेकिंग चालू केली होती आणि 10 वाजून 40 मिनिटांनी आपण वरती पोचलो होतो. आणि एक थोडा 10-15 मिनटं बसून झाल्याच्या नंतर I think आपण एक 11, 11:15च्या दरम्यान उतरायला चालू केलं का रे आपण? का 11, 11:10च्या दरम्यान आम्ही एक चालू केलं उतरायला.
हा.
आणि आता वाजलेत, किती वाजले रे? 12:30 ना?
12:30.
तर वाजले 12:30. सो एक 12:30, सव्वा घंट्याच्या आत आलो आहे आम्ही खाली. सो तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ? ही trek, Kalavantin दुर्गाची ट्रेकिंगची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला हा trek, नक्की सांगा. आणि तुमच्या ट्रेकिंग मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की कसा आहे Kalavantin दुर्गाचा मार्ग वगैरे आणि काय अडचणी आहेत वगैरे सर्व. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन कंटेंटसोबत, नवीन जागी, त्याच जुन्या मित्रांसोबत.